नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांनी दूध व्यवसायाकडे जोडधंदा म्हणून न पाहता मुख्य व्यवसाय म्हणून पाहावं, जास्तीत जास्त दूध उत्पादन करून आपली आर्थिक प्रगती साधावी, असं प्रतिपादन गोकुळ दूध संघाच्या संचालिका श्रीमती अंजनाताई रेडेकर यांनी केलं. चंदगड तालुक्यातील दूध संस्थांच्या भेटीदरम्यान गौसे येथे झालेल्या सभेत त्या बोलत होत्या. हिंडगाव, फाटकवाडी, इब्राहिमपूर, गौसे, बुजवडे, कुर्णी, नांदुरीवाडी, धामापूर, मसुरे, कानूर खुर्द, कानूर बुद्रुक, पुंद्रा, सडेगुडवळे, भोगोली, बिजूर, म्हाळुंगे, कांजिर्णे, शिरगाव येथील दूध संस्थांना प्रत्यक्ष भेटी देऊन त्या संस्थांच्या पदाधिकारी व मुख्य दूध उत्पादक शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. यावेळी संस्थांच्या अडीअडचणीची सोडवणूक करण्यासंदर्भातील सूचना दिल्या. त्या म्हणाल्या, गोकुळमध्ये सत्तांतर झाल्यानंतर 20 लाख लिटर दूध संकलनाचा प्रकल्प केला होता. आजवर 18.5 लाख लिटर प्रतिदिन दूध संकलन झालं. संकल्पपूर्तीकरता दूध उत्पादक शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारच्या जनावरांची खरेदी करावी. हरियाणातील मुहा, गुजरातमधील म्हैसाना व जाफराबादी या जातीवंत म्हैशींची खरेदी करावी. यासाठी दूध संघाच्या वतीनं प्रति म्हैस 35,000 रुपये अनुदान दिलं जातं, तरी शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. यावेळी ND Patil, Tawarewadi chilling सेंटरचे संकलन अधिकारी भरत पाटील, सुनील शिंदे हे पदाधिकारी उपस्थित होते.